नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विभागनिहाय जो आढावा घेतोय आपण, त्याच्यामध्ये आज उत्तर महाराष्ट्रातल्या संपूर्ण विधानसभा मतदारसंघांमध्ये आजची परिस्थिती काय, प्रचाराला आणखी दोन दिवस बाकी आहेत, महाविकास आघाडी कुठंपर्यंत आहे, महायुतीची परिस्थिती काय, आपण समजून घेणार आहोत अविनाश थोरात यांच्याकडनं. उत्तर महाराष्ट्रातले एकूण सगळे जे मतदारसंघ आहेत, अनेक दिग्गज नेते या मतदारसंघात आहेत.
बरोबर.
या मतदारसंघात महायुतीची परिस्थिती काय, महाविकास आघाडीला किती संधी आहे?
उत्तर महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये काही जागांवर महायुतीचा पराभव झाला होता. म्हणजे त्याच्यामध्ये प्रामुख्याने दिंडोरी असेल, धुळे असेल, नाशिक असेल, तर ह्या जागांवर पराभव झाला होता. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की देशाच्या कांदा उत्पादनातलं जवळजवळ तीस टक्के कांदा उत्पादन ह्या भागामध्ये होतं आणि केंद्रातील मोदी सरकारने निर्यात कांदा निर्यात बंदीचा जो निर्णय घेतला होता तो निर्णय कशासाठी आहे हे काही महायुतीला पटवून देता नव्हतं आलं आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये खूप मोठा रोष होता आणि त्याचा फटका खूप मोठ्या प्रमाणात महायुतीला बसला. परंतु आता त्यानंतर लोकसभा निवडणुकीनंतर कांदा निर्यात बंदीचा जो रोष होता तो पूर्णपणे कमी झाला आहे, कारण निर्यात बंदी उठवलेली आहे. आणि याच्यामुळे आता मला असं वाटतं की उत्तर महाराष्ट्रात तो एक रोष होता आणि दुसरा आणखी एक होता की आदिवासी समाजांचा रोष होता की आदिवासी समाज हा महायुतीच्या विरोधात गेला होता. त्याचं कारण असं होतं की धनगर समाजाला आरक्षण देऊन त्यांना एस टी आरक्षण दे दिलं जाणार अशी एक चर्चा सुरू झाली होती आणि त्या संदर्भात भाजपच्या किंवा महायुतीच्या नेत्यांची वक्तव्य प्रसिद्ध होत होती. ती वक्तव्य थोडीशी तोडून मोडून अशी टाकली जात होती की धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण मिळणार. कारण काय होतं की शेवटी राजकीय नेत्यांना जेव्हा एखाद्या समाजाचं शिष्टमंडळ आलं की त्यांना तशा पद्धतीने बोलावं लागतं, परंतु त्याचा एक नॅरेटिव्ह असा तयार केला की भाजप हा महायुतीच्या विरोधात आहे आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीत फटका बसला होता. परंतु तरी पण आपण जर एकंदर डाटा पाहिला तर लोकसभा या ठिकाणी पस्तीस मतदारसंघ आहेत, या पस्तीसपैकी वीस ठिकाणी भाजप पुढं होतं आणि चार ठिकाणी शिवसेना शिंदे गट पुढं होता. तर त्याच्यामुळे ह्याचा अर्थ असा आहे की या मतदारसंघामध्ये उत्तर महाराष्ट्रातल्या पस्तीस मतदारसंघात लोकसभेतही जागा कमी आल्या असल्या तरी मतांची टक्केवारी म्हणा किंवा हे विधानसभा क्षेत्रनिहाय हां तर ते त्याच्यामध्ये भाजप पुढेच होतं.
मतदारसंघ निहाय जर विधानसभा,
त्याच्यामुळे आता मला असं वाटतं की त्या त्यामध्ये काही म्हणजे तोटा तर होणार नाही, उलट आदिवासी समाजाचा रोष हा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कांद्या शेत उत्पादक शेतकऱ्यांचा रोष कमी झालेला आहे, तर त्याच्यामुळे आत्ता तरी महायुती पुढे दिसते उत्तर महाराष्ट्रामध्ये.
ओके. उत्तर महाराष्ट्रात छगन भुजबळांसारखे अनेक नेते आहेत, गुलाबराव पाटील आहेत, या एक या सगळ्या दिग्गजांची काय परिस्थिती आहे?
हो, छगन भुजबळांच्या बद्दल एक साधारणतः एक महिन्यापूर्वी आपण जर पाहिलं तर असं वाटत होतं की छगन भुजबळांना खूप लाड झगडावं लागेल, परंतु त्यानंतर वातावरण बदललं. त्यानंतर ज्या पद्धतीची वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांच्याकडून आले किंवा त्यांनी उमेदवाराला तसा अजून थेट पाठिंबा दिलेला नाही आहे, माणिकराव शिंदे जे उमेदवार आहेत. त्याचबरोबर तिथल्या मतदारसंघात मतदारसंघात एक गोष्ट आहे की अनेकदा हे सगळे जरी मुद्दे असले तरी स्थानिक माणूस म्हणून लोक विचार करतात. तर छगन भुजबळ यांचं विकासाची कामं त्यांची चांगली आहेत, त्याच्यामुळे छगन भुजबळ यांना मला असं वाटतं की काही अडचण येईल असं वाटत नाही. त्याचबरोबर दुसरा मुद्दा महत्त्वाचा असा ते ह्या म्हणजे येवला आणि ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये असा आहे की या भागामध्ये विकासाची कामं खूप झालेली आहेत आणि ती सगळी कामं जे ते भारतीय जनता पक्ष आणि आत्ताचे जे म्हणजे आमदार आहेत त्यांनी केली, तर त्याच्यामुळे त्यांच्या बाब बाबतीत म्हणजे स्थानिक पातळीवर सगळे नेते स्ट्रॉंग आहेत. म्हणजे आता गुलाबराव पाटील ते मंत्री राहिलेले आहेत, तर गुलाबराव पाटील हे स्थानिक पातळीवर इतके स्ट्रॉंग आहेत की त्याच्यामुळे कदाचित लोकसभेत जरी ते तशी मतं मिळत नसतील तरी विधानसभेत ते जेव्हा उभे असतात तर तेव्हा ती मतं. आता नरहरी झिरवळांचं उदाहरण आपण घेऊ. नरहरी झिरवळ दिंडोरी मतदारसंघातून येतात, तर या ठिकाणी त्यांना म्हणजे भारती पवार यांना फक्त पंचावन्न हजार मतं होती आणि भास्कर भगरे यांना जवळजवळ एक लाख पंचावन्न हजार मतं होती, म्हणजे साधारणतः सत्तर ते ऐंशी हजाराचा तो फरक होता. परंतु स्वतः नरहरी झिरवळ आहेत, आदिवासी समाजाचे एक मोठे नेते मानले जातात, विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत, तर ह्या सगळ्याचा की ते त्याच्यामुळे ही जागा राष्ट्रवादीला म्हणजे शरद पवार गटाला जिंकणं फारच अवघड आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो प्रभाव आहे तो जनमानसावरती, महिलांवरती मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर आहे.
हो, बरोबर.
उत्तर महाराष्ट्रातल्या पस्तीस मतदारसंघात भाजपला म्हणजे पर्याय महायुतीला त्याचा कितपत फायदा होऊ शकतो?
हे म्हणजे लाडकी बहीण योजनेचा महाराष्ट्रात सगळीकडेच फायदा होतोय, परंतु प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्रात त्याचा फायदा जास्त होईल याचं कारण असं की एकतर भाजपच्या म्हणजे भाजपने दोन वेळा इथून महिलांना संधी दिलेली आहे, केंद्रीय राज्यमंत्री भारती पवारांना भाजपने केंद्रीय राज्यमंत्री केलं होतं, त्यानंतर आता रक्षा खडसे म्हणजे एकनाथ खडसे यांच्या स्नुषा, तर त्यांना मंत्री केलेले आहे, तर त्याच्यामुळे भाजपने इथं महिलांना संधी दिलेली आहे.
बरोबर
त्याचबरोबर जळगावमधून भाजपच्या उमेदवार आहेत त्या म्हणजे लोकसभा खासदार आहेत त्या महिला आहेत, तर ह्या सगळ्याचा एक एकत्रित परिणाम जो आहे तो तो महिलांच्याबद्दल होतो आणि त्याचबरोबर लाडकी बहीण योजना आहे, त्याचा खूप चांगला फायदा होणार आहे. आणि प्रामुख्याने आदिवासी भागात भाजपने काय केले की भाजपकडे म्हणजे साधारणतः भाजप म्हणण्यापेक्षा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून म्हणा किंवा आदिवासी कल्याण आश्रमाच्या माध्यमातून म्हणा, हा लाडकी बहीण योजनेचा लाभ हा आदिवासी समाजापर्यंत पोहोचवला गेला आहे आणि त्याचं त्यासाठी खूप प्रयत्न केले गेले. म्हणजे गेल्या तीन चार महिन्यामध्ये त्यासाठी इतके प्रयत्न केले गेले. आणि आपल्याला माहिती असेल की आदिवासी समाजाचं आत्ता सध्याची परिस्थिती म्हणजे त्यांना पाचशे रुपयाची किंवा हजार रुपयाची नोट पाहायला मिळत नाही, तर त्यांना हा जो लाभ मिळाला तर त्याच्यामुळे हे बाकीचे सगळे म्हणजे जे नॅरेटिव्ह आहेत, म्हणजे आता आदिवासी समाजात अजूनही तो नॅरेटिव्ह पसरवला जातोय की भाजप विरोधी म्हणजे आपल्या आदिवासी विरोधी आहे, परंतु ह्या लाडकी बहिणींनी तो खूप कमी केला आहे आणि महिलांमध्ये खूप उत्साह आहे त्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेमुळे.
बरोबर. तुम्ही परवा येवल्यातली शरद पवारांची सभा बघितली असेल. शरद पवारांनी <clears throat> Chhagan भुजबळांवरती जोरदार टीका केली आणि दिलीप वळसे पाटील पाटील असतील किंवा छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, असे जे राष्ट्रवादी काँग्रेस सोडून गेलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते, त्यांना काही करून पाडलंच पाहिजे अशी एकूण त्यांची भूमिका आहे आणि त्या दृष्टीने त्यांची व्यूहरचना अगदी लोकसभेपासून आहे.
बरोबर.
तर त्यांनी जी काही उत्तर महाराष्ट्रातल्या या सगळ्याच मतदारसंघामध्ये जी काही भूमिका घेतली त्याला कितपत यश येऊ शकेल?
मला असं वाटतं की अनेकदा मतदार असा विचार करतात की आपल्या मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग माणूस कोण आहे, आपल्या मतदारसंघात उपयोगाचा माणूस कोण आहे. अनेकदा काय होतं की राज्य पातळीवरचे काही परिणाम घटक परिणाम करतात, म्हणजे चार ते पाच टक्के मतांवर त्याचा परिणाम होऊ शकतो. परंतु शेवटी कसं आहे की छगन भुजबळ यांनी येवला मतदारसंघाचं कायापालट केलेलं आहे, दिलीप वळसे पाटलांनी आंबेगावचा कायापालट केलेला आहे, तर धनंजय मुंडे परळीमध्ये त्यांचा खूप मोठा होल्ड आहे. तर त्याच्यामुळे काय आहे की बाकीच्या ठिकाणी फरक पडू शकतो, परंतु ह्या मोठ्या नेत्यांच्या बाबतीत मला असं वाटतं की शरद पवारांनी कितीही व्यूहरचना केली असेल आणि तरी आपण जर पाहिलं तर या मोठ्या नेत्यांच्या विरोधात पक्षाचाच मोठा नेता उभा करणं हे शरद पवारांना शक्य झाले नाही. म्हणजे आता छगन भुजबळ यांच्या विरोधात मिळालेच नाहीत, तर हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला आहे.
शक्य झालं म्हणजे मिळालेच नाहीत.
म्हणजे जर एखादा जर मिळाला असता, म्हणजे आता लोकसभेच्या वेळेस त्यांना उमेदवार खूप चांगले मिळाले होते, परंतु आत्ता आपण जर विधानसभेला पाहिलं तर विधानसभेला त्या तोडीचे उमेदवार मिळाले नाहीत. तर त्याच्यामुळं ह्या नेत्यांच्या बाबतीत मला असं वाटतं की म्हणजे उलट आता हे नेते बाहेर पण प्रचाराला फिरायला लागलेत, ह्याचा अर्थ की त्यांना काही अडचण येईल असं मला वाटत नाही.
बरं बरं एकूण काय विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या तुलनेमध्ये उत्तर महाराष्ट्रात मतदारसंघांची संख्या तुलनेनं कमी आहे. साधारण एक पस्तीस मतदारसंघ आहेत. या मतदारसंघात देखील महायुतीला चांगली संधी आहे. महायुती अनेक मतदारसंघात विजयाच्या जवळ पोहोचली आहे असं एकूण निरीक्षण अविनाशजींनी नोंदवलेलं आहे. प्रत्यक्ष निकालामध्ये परिणाम काय येतील ते आपल्याला तेवीस तारखेला लक्षात येईल. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये आपण आज इथंच थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.